तर यूपीएससी सगळ्यांना फुल फॉर्म माहीत आहे, याच्यातून काय म्हणतात हे पण माहीत आहे. म्हणजे सुरुवातीला आपण काय जाणून घ्यायला पाहिजे, तर सगळ्यात आधी तुम्हाला याचं स्टॅटिस्टिक्स माहीत पाहिजे. मी स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटचाच आहे, मला आकड्यात बोलणं जास्त पसंत आहे की यूपीएससीला किती विद्यार्थी फॉर्म भरतात, किती विद्यार्थी प्रिलिम देतात, किती विद्यार्थी मेन्स देतात आणि नंतर किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होते. काही आकड्यावर नजर टाकूया. 2019मध्ये जवळपास 8 लाख विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं. त्याच्यापैकी जे मेन्सला क्वालिफाईड झाले, यात किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तो आकडा उपलब्ध नाही आहे. जे क्वालिफाईड झाले होते मेन्ससाठी ते 11,845. 8 लाख लोकांनी अप्लाय केलं तर मेन्सला जे क्वालिफाय झाले ते 11,845 आहेत आणि ज्यांनी इंटरव्ह्यू दिली ते 2034 आहेत आणि जागा ह्या 829 होत्या भारतामध्ये. तर ह्या 8 लाखापैकी अंतिम आकडा 829 लोकांचा आहे. जर तुम्ही पर्सेंटेज कॅल्क्युलेशन केले तर किती येणार? 0.001 इतका सक्सेस रेशो आहे. 2018ची आकडेवारी घेतली तर 10,65,000 विद्यार्थ्यांनी यूपीएससी दिली, सॉरी अप्लाय केलं. त्यापैकी 5,00,484 लोकांनी एक्झाम दिली. बघा या आकड्यात किती तफावत आहे. फॉर्म भरणारे 10,66,000 आहेत, 65,000, आणि एक्झाम देणारे 5 लाख. फॉर्म भरणाऱ्यांचा रिझल्ट येईल का? हे फॉर्म भरणाऱ्यांची एक कॅटेगरी असते, त्याने फॉर्म भरला म्हणून दुसरा फॉर्म भरतो, बरोबर? तयारी वयारी काही नसते. हे यूपीएससीच नाही, कुठल्या पण एक्झामची, बरोबर आहे ना? तुमच्या एखाद्या मित्राने एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा फॉर्म भरला, अरे त्याने भरला चल मी भरतो, मग तुम्ही भरता, मग तुम्हाला पाहून आणखी दुसरा कोणीतरी भरतो. त्या एक्झामच्या अभ्यासाचं ते काय ते नंतर बघू, आधी फॉर्म भरू. तरी फॉर्म भरणाऱ्यांची संख्या खूप असते. निव्वळ फॉर्म भरल्याने होणार आहे का आपलं? नाही. आता 2018ची आकडेवारी सांगतो तुम्हाला. 10,65,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, प्रिलिम दिली 5,00,484 विद्यार्थ्यांनी, मेन्सला क्वालिफाईड झाले 10,419.
त्यापैकी ज्यांनी इंटरव्ह्यू दिली हे 1992 विद्यार्थी होते आणि सिलेक्शन हे 1000च्या आतमध्ये. तर कॉम्पिटिशन किती आहे? ते जसं यूपीएससीचं आहे तसंच एमपीएससीचं आहे. आता यूपीएससी ही जी एक्झाम आपण म्हटली तर याबद्दल सगळं जाणून घ्यायला पाहिजे की याच्यात 3 स्टेज आहेत, बरोबर. एक प्रिलिम आहे, मेन्स आहे आणि इंटरव्ह्यू आहे. आणि याच्यात कुठल्याही स्टेजवर जर का तो फेल झाला विद्यार्थी तर त्याला परत सुरुवातीपासून एक्झाम द्यावी लागते. ही काही अकॅडमिक डिग्री नाही आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन करताना समजा तुम्ही एखाद्या सेमिस्टरमध्ये फेल झाला तरी पण तुम्ही पुढच्या सेमिस्टरला अपियर्ड होता, बरोबर. एखादा पेपर बॅक राहिला, फेल झाले तरी तुम्ही पुढच्या सेमिस्टरमध्ये जाता. इथे तसं आहे का, प्रिलिम यावर्षी पास केली म्हणून तुम्ही दुसऱ्या वर्षी एड येईल तर प्रिलिम मधून तुम्हाला सूट देण्यात येईल आणि मग फक्त मेन्स द्याल, असं आहे का इथे? किंवा प्रिलिम मेन्स झाले तर मग तुम्हाला पुढच्या वेळेस फक्त इंटरव्ह्यूला बोलावतील, असं काही आहे का? नाही. त्या 3 स्टेजमधून तुमचं प्रिलिम झालं, मेन्स झालं, इंटरव्ह्यू या स्टेजपर्यंत पोहोचलात आणि इथे फेल झाला तर तुम्हाला परत दुसऱ्या वर्षी प्रिलिम पासून सुरुवात करायची आहे, तुम्ही परत झिरोवर येता. त्यामुळे काय होते याच्यात की आपलं नियोजन नसलं, आपलं प्लॅनिंग नसलं, आपण समजून घेतलं नाही की हे यूपीएससी कशाशी खातात, काय आहे नेमकं याच्यातलं रहस्य काय आहे, हे सगळं जाणून घ्यायला पाहिजे आधी. तुम्ही नंतर विचार केला की आपण ते एक्झाम देत राहू, नंतर बघू नंतर बघू, अशाने नाही होणार ते. जर तुम्ही ठरवलं की मला यूपीएससीच करायचं आहे, मला IASच करायचं आहे, तर हे तुम्ही तुमच्या बालपणात ठरवा, 6व्या 7व्या वर्गात ठरवा. कारण यूपीएससी मध्ये ज्या 3 स्टेजेस आहेत त्याच्यामध्ये जे प्रिलिमची जी एक्झाम आहे त्या प्रिलिममध्ये जे विचारलं जाते जनरल स्टडीज हा जो पेपर असतो, एक सीसॅटचा पेपर असतो, तो क्वालिफाईंग आहे. त्या सीसॅटमध्ये इंग्लिश, रिजनिंग, मॅथ्स अशा प्रकारचं विचारलं जाते. 8वी ते 10वी लेवलचा असतो. इथे 10वी 12वीचे विद्यार्थी जर आता येतो सीसॅटचा पेपर अपियर झाले तर ते क्वालिफाय होऊ शकतात. फक्त त्याला क्वालिफाय करायचं आहे, तो मेरिटमध्ये कन्सिडर होत नाही. तर तुम्ही तो पेपर, तुमचं स्कूलिंग चांगलं झालं आहे 8वी ते 10वी, तर तुम्ही इझिली तो पेपर क्वालिफाय करू शकता.
तुम्हाला त्रास होतो जनरल स्टडीजच्या पेपरमध्ये, जो दुसरा पेपर आहे, 100 प्रश्न असतात, 200 मार्क्स, त्याच्यामध्ये 7 सब्जेक्ट्स आहेत. तुमचं हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटी आहे, जिओग्राफी आहे, जनरल सायन्स आहे, एन्व्हायरमेंट आहे आणि करंट अफेअर्स आहे. तर करंट अफेअर्स त्या वर्षीचं विचारलं जाते, पण बाकीचे जे 6 सब्जेक्ट आहेत यासाठी तुम्हाला खूप अभ्यास करावा लागतो. ते जे प्रश्न विचारतात ते तुमच्या 7वी ते 12वी लेवलच्या पुस्तकातले असतात. 50 ते 60% तर प्रश्न नक्की असतात. यूपीएससीची तयारी करणारे स्वतः सांगतात तुम्हाला, कुणालाही तुम्ही विचारलं, कुठल्या IAS अधिकाऱ्याला विचारलं तर तो म्हणेल की आधी तुम्ही NCERT वाचा, 6वी ते 12वी पर्यंतचे सगळे पुस्तकं वाचा. तर मग ते पुस्तकं आपण त्याच वर्गात असताना का वाचू नये? यूपीएससी टच देऊन, नाही का? म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करता आणि जेव्हा यूपीएससीची तयारी करता तर 6व्या वर्गाचं तुम्ही हिस्ट्री वाचणार, 6व्या वर्गाचं SSTचे पुस्तकं वाचणार, 7व्या वर्गाचं वाचणार. तर त्या वर्गामध्ये असताना आपण ते वाचलं तर, त्याला यूपीएससीचा टच दिलं तर, तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही यूपीएससी IASचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते 7व्या वर्गात असताना जर तुम्ही पाहिलं की याच्यात काय विचारलं जाते आणि त्या दृष्टीने जर तयारी केली, थोडंसं ॲडव्हान्स लेवल आपण टच केला तर तुमची ही प्रिलिमची जी तयारी आहे ही 12व्या वर्गापर्यंतच तुमची तयारी होऊन जाऊ शकते. जसं एखादं पर्टिक्युलर एक्झाम्पल घेतलं, दिल्ली सल्तनत कोणत्या वर्गात आहे हे इतिहासाच्या? 7व्या वर्गात आहे. आहे का? 7व्या वर्गामध्ये दिल्ली सल्तनत नावाचा टॉपिक आहे, मध्ययुगीन भारत, मिडविल इंडिया, ठीक आहे. याच्यावर आता ते संस्थापक आहेत दिल्ली सल्तनतमध्ये, बरोबर. गुलाम डिनेस्टी पासून जे सुरू झालं तर त्यांच्या 5 डिनेस्टीज आहेत, त्याचे संस्थापक कोण आहेत, त्या राज्यांची ज्यांनी ज्यांनी राज केलं त्याची क्रोनॉलॉजी काय आहे, हे 7व्या वर्गाच्या पुस्तकात आहे. त्याबद्दल आपण खूप डिटेल जाणून घेतलं, त्याच्यावर प्रश्न कसे विचारले, सगळे प्रश्न, सगळे प्रिव्हियस इयर पेपर अवेलेबल असतात नेटवर. मागच्या 27-28 वर्षामध्ये काय काय विचारलं आहे दिल्ली सल्तनतवर हे 7व्या वर्गातच जर जाणून घेतलं आपण तर इंडियन पॉलिटीमध्ये कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियावर प्रश्न असतात, संविधानावर प्रश्न असतात. ते संविधान किती 395 आर्टिकल्स आहेत, बरोबर. हे 395 आर्टिकल्स आपण 6व्या 7व्या वर्गातच असताना पाठ करून घेतले तर तर इमॅजिन करा तुम्ही, तुमची अर्धी तयारी अशीच होऊ शकते, बरोबर? ते अगदी प्रियांबलवर प्रश्न असतात, उद्देशिकावर प्रश्न असतात, त्याचे जे वर्ड्स आहेत सेक्युलर किंवा जे काय डेमोक्रॅटिक हे ते, त्याची क्रोनॉलॉजी सुद्धा विचारली जाते. काही इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दररोज कॉन्स्टिट्यूशन म्हणजे वाचलं जाते, पाठ असते अगदी, पण त्याच्यावर जे प्रश्न येतात ते सोडवताच येत नाही, बरोबर? कोणत्या वर्डनी सुरुवात झाली आहे आपल्या संविधानाची? आम्ही भारताचे लोक, we the people of India अशी झाली आहे. याच्यावर डिस्क्रिप्टिव्ह मध्ये किंवा ऑब्जेक्टिव्ह मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. ही जी सुरुवात झाली तर त्या कॉन्स्टिट्यूशन ज्या डिबेट असेंब्ली आहेत त्या डिटेल वाचावं लागते आपल्याला. ते देवाच्या नावाने सुरुवात का झाली नाही भारतीय संविधानाची? In the name of God असं का झालं नाही? We the people of India असं का झालं? तर याच्यावर वोटिंग झालेली होती, मतदान झालेलं होतं, हात उचलून मतदान करायचं होतं संविधान सभेमध्ये. तर आम्ही भारताचे लोक या बाजूने जास्त मतं पडली होती, 67 मते पडली होती आणि देवाच्या नावाने कमी मतं पडली होती. तर आपण ते खोलात जाऊन जर हे जाणून घेतलं तर आपला यूपीएससीचा अभ्यास हा 7वी ते 12वी पर्यंत प्रिलिमचा, मेन्स बद्दल नाही बोलत मी, प्रिलिमचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये जे 2 पेपर होतात हे तुमच्या 12व्या वर्गापर्यंतच याची तयारी होऊ शकते. आणि जेव्हा आपण ग्रॅज्युएशन करतो तर ग्रॅज्युएशनमध्ये उर्वरित जे मेन्सची जी तयारी आहे ती केल्या जाऊ शकते. त्याच्यात प्रिलिम या स्टेजमध्ये 200-200 मार्काचे 2 पेपर, एक सीसॅट आणि एक जनरल स्टडीज. आणि मेन्समध्ये जे आहे याच्या आधी क्वालिफाईंग नेचरचे पेपर आहेत 2, 300-300 मार्काचे, 600 मार्काचे. त्यात इंडियन लँग्वेज आणि इंग्लिश हे कंपल्सरी पेपर हे पास झाल्याशिवाय पुढचे पेपर आपले तपासले जात नाही. त्यामुळे इंडियन लँग्वेज ती हिंदी असो, तुमची रिजनल लँग्वेज मराठी सुद्धा घेता येते तुम्हाला, आणि इंग्लिश याच्यामध्ये तुम्हाला ते 300-300 पैकी क्वालिफाईंग जेवढे मार्क्स आहेत, जी अट आहे ती क्वालिफाय करावं लागते, तरच तुमचे पुढचे पेपर चेक होतात. आणि जे मेन्स आहे त्याच्यामध्ये पहिलाच जो पेपर असतो हा एसे निबंध लिहावा लागतो, 200 मार्काचा लिहावा लागतो. किती? 200 मार्काचे. एवढे मोठे निबंध तुम्ही लिहिले नसणार, 2 ते 3 निबंध असतात.
आणि मग त्याच्या जनरल स्टडी 1, 2, 3, 4 असे 250-250 मार्काचे 4 पेपर असतात. हे 1000 मार्क्स झाले, हे 250, 1250 मार्क्स झाले. एक तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट घ्यायचा आहे तुमच्या आवडीचा, त्याच्यावर 2 पेपर होतील, ते 500 मार्क असे, असे एकूण 1750 मार्काची एक्झाम आहे. आणि नंतर इंटरव्ह्यू 275 मार्क्स, असे 2000 काही मार्काची एक्झाम. आणि ते क्वालिफाईंगचे 2 पेपर ते 300 300 600चे. एवढं जर तुम्ही सगळं काही मिळवलं तर प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू पर्यंत तुमची जवळपास 3000 मार्काची एक्झाम होते. तेव्हा कुठे माणूस तो IAS बनतो. सोपं आहे का ते? नाही. पण इतकं कठीणही नाही की जितकी लोक भीती घालतात, ते इतकं कठीण असतं. तर एका त्या उत्तर प्रदेशातल्या जौनपूर गावातील, जौनपूर जिल्ह्यातील माधवपट्टी जे गाव आहे, त्या 72 घरात 47 IAS नसते. काय म्हटलं, कळलं का? किती घर आहेत त्या गावात? 72 घर. 72 घराचं गाव किती मोठं असू शकते? जास्त नाहीये. त्या गावामध्ये 47 घरात IAS आहेत.